नमस्कार, तुम्ही बघता आहात Adhunik Kesari आणि मी आहे Dhanjay Lambe. आपण आज सकाळी सगळ्यांनीच बातम्या बघितल्या की काल मुंबईच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे काही झालं आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांनी या बैठकीवर बहिष्कार घातला आणि सगळं नाराजी नाट्य हे तिथे सुरू झालं. दोन्ही पक्षांनी, दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी या प्रकरणाची सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही जी नाराजी आहे शिंदे गटातली, ही एक ही आपल्या समोर सगळ्यांच्या आलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण या सगळ्या घटनांच्या क्रमाकडे बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की भाजपनी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर स्पष्ट बहुमत मिळालेलं असतानाही Eknath Shinde आणि अजित पवार यांची मदत घेतली, त्यांना सरकारमध्ये सामावून घेतलं, उभयतांना उपमुख्यमंत्रीपद दिलं आणि अजित पवार यांच्याकडे त्यांनी अर्थ खातं सोपवलं, ज्याच्यासाठी ते ओळखले जातात. परंतु त्याच्या सत्ता स्थापनेच्या वर्षभरानंतर धुसफूस सुरू झाली. अनेक shivsena आणि भाजपच्या देखील आमदारांनी आमच्या मतदारसंघाला निधीही व्यवस्थित मिळत नाही अशा पद्धतीच्या तक्रारी सुरू केल्या आणि त्याच्यावरून बरीच धुसफूस झाली. त्यानंतर अनेक मंत्रिमंडळ बैठकांवर खुद्द Eknath Shinde यांनी पण अघोषित असा स्वरूपाचा बहिष्कार टाकलेला होता. ते प्रत्येक वेळेस ते मंत्रिमंडळ बैठकीच्या वेळी आपल्या गावी गेल्याचं आपण सगळ्यांनी बघितलं. तर याच्यामध्ये मला असं लक्षात येतं की भाजपने ज्या ज्या पद्धतीने या प हे सगळं राज्यामध्ये राजकारण सुरू केलं आहे त्याच्यामधली ही स्वाभाविक अशा प्रकारची ही प्रतिक्रिया आहे. आपण बघितलं की छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी देखील याच्यापूर्वी अशी तक्रार केली होती की माझ्या खात्याचा निधी हा वळवला जातो आहे, म्हणजे सहा सहाशे कोटी या खात्याचे सरकारने त्या वळवलेले आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे माझ्या खात्यातल्या अनेक योजनांना ब्रेक लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी खुद्द कॅमेऱ्यासमोर येऊन हे सांगितल्यामुळं त्यानंतर प्रचंड खळबळ उडाली होती. भाज भारतीय जनता पक्षाची जर वाटचाल आपण बघितली तर बहुतेक राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांची त्यांनी युती केली आणि नंतर काही ना काही कारणावरून त्यांनी परत ती युती तोडलेली दिसते आपल्याला. महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्या समोर आहे की दोन हजार चौ चौदा आणि एकोणीसमध्ये त्यांनी ही सगळी युती केलेली होती शिवसेनेशी. आणि त्याच्यानंतर काय झालं की या धुसफुशी ज्या आहेत त्या काही थांबल्या नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना शेवटी ही युती तोडावी लागली. आणि परत त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काय घडलं. Eknath Shinde यांच्या गटाने वेगळी चूल मांडली आणि त्यांनी भाजपलाच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर या पद्धतीची स्थित्यंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेली आहेत. तर हे केवळ महाराष्ट्रातच घडतं आहे अशातलाही भाग नाही. आपण बघतो आहोत की बिहारमध्ये देखील दोन हजार तेरामध्ये जनता दल युनायटेड, म्हणजे जनता दल युनायटेड ज्याच्यासोबत त्यांनी आत्ताची निवडणूक काल परवाची लढवली, तर हे याच्यापूर्वी तीन वेळा त्यांनी या पक्षाशी फारकत घेतलेली आहे. म्हणजे आधी सोबत घ्यायचं प्रादेशिक पक्षांना आणि जेव्हा आपलं वजन वाढत जातं आहे असं लक्षात आलं की या पक्षांचे पंख कापायला त्यांनी सुरुवात करायची. अशा प्रकारचं भाजपचं राजकारण देशभरामध्ये आपण बघायला बघतो. बिहारमध्ये दोन हजार तेरा, महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा शिवसेनेसोबत, दोन हजार सतरामध्ये गोवातली मगोप आणि आंध्र प्रदेशातली तेलुगू देशम पार्टी या पक्षांबद्दल पण त्यांनी हेच केलं. दोन हजार अठरामध्ये परत जम्मू काश्मीरमध्ये पी डी पी आणि आंध्र प्रदेशामध्ये टी डी पी, परत तेलुगू देशम पार्टी, इथे पण त्यांचं हाच हीच भूमिका आपल्याला बघायला मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये असम गण परिषद आणि परत shivsena या दोघांची पण त्यांची अशा पद्धतीची फारकत झाली होती. दोन हजार वीसमध्ये पंजाबच्या शिरोमणी अकाली दलाच्या संदर्भात सुद्धा भाजपनी त्या पक्षाला सुद्धा अशाच पद्धतीची वागणूक दिली होती. तर अशा पद्धतीने म्हणजे आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये देखील shivsena भाजप ही पंचवीस वर्षांची युती होती. प्रमोद महाजन आणि गडकरी आणि गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकारातून ही युती उदयाला आलेली होती. परंतु पंचवीस वर्षानंतर केवळ मुख्यमंत्रीपद कोणाला द्यावं किंवा अर्ध्या अर्ध्या अडीच अडीच वर्षांच्या काळामध्ये दोन्ही पक्षांचे मुख्यमंत्री असतील अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीचा निर्णय shivsena आणि भाजपमध्ये झाला होता असं शिवसेनेकडून उद्धव ठाकरे गटाकडून कायम सांगितलं गेलं. परंतु त्यानंतर त्यांची युती तुटली. तर या पक्षाचं म्हणजे आपण हे लक्षात घ्यावं की कुठल्याही राज्यामध्ये तिथल्या प्रादेशिक पक्षाशी हातमिळवणी करायची, निवडणूक पूर्व युती करायची आणि त्याच्यानंतर थोडासा ज्याला काय म्हणतो आपण की त्या पक्षाला महत्त्व जास्त द्यायचं, म्हणजे त्यांच्या जागा जरी कमी निवडून आल्या तरी देखील प्रमुख पदं त्यांना द्यायची आणि एक टर्मपर्यंत हे अशा पद्धतीचं वातावरण ठेवायचं आणि दुसऱ्या टर्ममध्ये मग पुन्हा आपल्या जागा जास्त आल्या की त्यांना म्हणजे त्यांची पंख कापायला सुरुवात करायची. अशा पद्धतीचं मला असं वाटतं की या हे सगळं राजकारण आपण इतिहास लक्षात घेतला तर बघतो. महाराष्ट्रामध्ये आता ही जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे निवडणुकांच्या पूर्वी, म्हणजे सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं हे सर्वसामान्यांना जसं लागू होतं तसं हे नेत्यांना देखील हा नियम लागू होतो. आणि म्हणूनच कदाचित अजित पवार आणि Eknath Shinde हे अजूनही मुख्य म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या रूपाने भाजपला धरून आहेत. म्हणजे कालचा हा सगळं नाट्य घडल्यानंतर देखील त्यांनी Eknath Shindeni सांगितलं की युतीमध्ये दुफळी निर्माण होऊ नये, फूट पडू नये याच्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करावे वगैरे वगैरे. या घटनेची पार्श्वभूमी अशी आजच्या दैनिकांमध्ये जी काही बातम्या आलेल्या आहेत, तर आपण असं आपल्याला असं लक्षात येतं की केवळ या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर म्हणून नाही, म्हणजे प्रत्येक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षप्रवेश हे होत असतात, पक्षांतरं होत असतात आणि एकमेकाला त्याचा त्या त्या भागामध्ये फटका बसत असतो. परंतु याच्यात घडलं असं की ज्यांनी शिंदे सेनेच्या संजय शिरसाट यांना त्रास दिला किंवा यांच्या विरोधातच निवडणूक लढवली, दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, तर अशा मंडळींना भाजपनी परत पक्षामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे राजू शिंदे पूर्वी भाजपमध्येच होते, परंतु युतीमध्ये ही जागा शिंदे गटाच्या शिरसाट यांना सुटली आणि म्हणून मग त्यांनी पक्षांतर करून तात्पुरतं पक्ष सोडून या यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली. आता याच्यामध्ये आपण एक लक्षात घ्यावं की ठाणे आणि कोकण पट्ट्यामध्ये देखील शिंदे सेनेकडून अशा प्रकारचे काही प्रयत्न झालेले आहेत की त्यांनी देखील काही कार्यकर्त्यांना आणि प्रमुख नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आणि तिथे भाजपला बऱ्यापैकी धक्का बसला. म्हणजे हे टीट फॉर टॅट अशा पद्धतीचं नंतर भाजपने परत या शिंदे गटाच्या विरुद्ध उभ्या राहिलेल्या लोकांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. परंतु आता ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की झुंज जी असते दोन पक्षांमध्ये, दोन गटांमध्ये, त्या झुंजीमध्ये सध्या विजय झालेला आहे तो भाजपचा. त्याचं कारण असं आहे की आता म्हणजे शिंदेंनी परत नाराजी, म्हणजे आमच्यात काही नाराजी नाही आणि आम्ही युतीमध्ये सगळे एकत्र आहोत असं स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी परत शिंदे गटाच्या आमदारांना ची झाडाझडती घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे अशा प्रकारच्या काही बातम्या आजच्याच वृत्तपत्रामध्ये आलेल्या आहेत. तेव्हा ह्याच्यामध्ये सरशी कोणाची झाली तर पुन्हा भाजपची झालेली आहे. भाजपचा इतिहास लक्षात घेता प्रादेशिक पक्षांची पंख छाटायचे आणि तिथे आपलं म्हणजे आपलं जे काही प्रभुत्व आहे ते तिथे निर्माण करण्याचं करायचं, अशा पद्धतीचंच हे सगळं राजकारण चालत आलेलं आहे. पंचवीस वर्ष जेव्हा एखाद्या पक्षाशी युती असते ती देखील अशी केवळ एका पदासाठी भाजप हा तोडू शकतो हेच या घटनाक्रमांमधून आलेलं आहे. आणि आता परत आणि तसंच आपल्यासोबत होऊ नये म्हणून भाजपचे जे हे मित्रपक्ष आहेत, अजितदादांचा राष्ट्रवादी आणि शिंदेंचा shivsena, तर ह्या दोन्ही पक्षांनी या या पक्षांना देखील तडजोडी आता कराव्या लागणार आहेत, कारण हे प्रादेशिक पक्ष आहेत आणि यांना हे माहिती आहे की आपल्याला आपण जर आत्ता काही वेगळ्या प्रकारचा असा काही निर्णय आपण घेतला तर आपल्याला परत सत्तेपासून दूर बसावं लागेल. आणि भाजपचं देशभरामधलं आता सध्याचं वातावरण आपण बघतो आहोत की निवडणूक लढण्याची रणनीती कशी असते आणि किती अग्रेसिव्ह आक्रमक पद्धतीने प्रचार असतो. त्यानंतर निवडणुकीपूर्वी सत्तेत असल्यामुळे मतदारांना रेवड्या कशा वाट वाटाव्यात याचं म्हणजे अचूक गणित भाजपला जमलेलं आहे. आपण आत्ताच्याच बिहारच्या निवडणुकांवरून ते लक्षात घेतलेलं आहे आणि अनेक राज्यांमध्ये अशा पद्धतीचा अनुभव सगळ्यांना तो येतो आहे. म्हणजे म्हणजे मला तर असं वाटतं की केवळ औषध म्हणून काही राज्यांमध्ये त्या भाजपनी नाही बाबा काहीतरी राज्य विरोधी पक्षांकडेही असावीत अशा पद्धतीने काही रणनीती केलेली आहे की काय हे कळायला मार्ग नाही. परंतु सगळ्या राज्यांमध्ये आपण हे बघितलेलं आहे की प्रादेशिक पक्ष हे संपले पाहिजेत आणि दोनच पक्ष राहिले पाहिजेत, ही पूर्वीपासूनची भाजपची रणनीती आहे देश पातळीवरती. की आणि होतंय असं की मग हे कारण काय आहे की आपण इथे जेव्हा सुरुवातीला shivsena भाजपची युती झाली, अठ्ठ्याऐंशीच्या निवडणुका आपण बघितल्या होत्या, पंच्याण्णवच्या निवडणुका आपण बघितल्या होत्या, तेव्हा शिवसेनेचं जे काही नेतृत्व होतं ते अत्यंत आक्रमक होतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं ते सगळं नेते इथे होते आणि ते जागोजागी म्हणजे अगदी मुंबईपासून गाव पातळीपर्यंत ते भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डोकं वर काढू देत नव्हते. त्या पद्धतीची आक्रमकता त्या पक्षामध्ये होती. हिंदुत्व हा कॉमन मुद्दा होता, त्या एका मुद्द्यावरती हे एकत्र आलेले होते. परंतु या दोन्ही पक्षांमध्ये जर आक्रमक कोण आहे तर ते shivsena, अशा पद्धतीचं मतदारांना पण म्हणजे मतदारांना पण हे ठाऊक झालेलं होतं. आणि जिथे जिथे शिवसेनेचे म्हणजे जागा वाटपामध्ये उमेदवार असायचे तिथे भाजपच्या मतदारांनी त्यांना निवडून ते निवडून दिलेलं आहे. आणि जिथे जिथे भाजपचे उमेदवार आहेत म्हणजे अगदी याला नॅचरल युती ज्याला म्हणतो आपण, नैसर्गिक प्रकारची ही युती होती. परंतु याच्यात झालं असं की ज जसं जसं भाजपचं प्रभुत्व वाढ वाढायला लागलं तसं तसं मग शिवसेनेच्या सुद्धा हे लक्षात आलं की आता हे आपलं आपलं बोट धरून हे प्रत्येक मतदारसंघामध्ये आपलं प्रभुत्व वाढवत आहेत स्वतःचं. म कारण हे सगळं कसं आहे की एक तर विस्परिंग कॅम्पेनमध्ये होतं, त्याच्यानंतर संघटन बांधणी ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीतून होतं. एकेकाळी दोनच खासदार ज्या पक्षाचे आहेत तो पंधरा पंधरा वर्ष देशावरती राज्य करू शकतो. म्हणजे या पद्धतीचं त्यांची रणनीती बघा आपण, त्याचा पण आपण अभ्यास करायला हवा की अगदी बूथ पातळीवरून त्यांचं सगळ्यांचं नियोजन ते असतं. तेव्हा आपण असं एक लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या हे जे कोण सहयोगी पक्ष आहेत या एन डी एमधले राज्यामध्ये, तर यांना प्रत्येक वेळेस ही अशा प्रकारची तडजोड ही करावी लागणार आहे. आपण बघितलं आत्ता की बिहारमध्ये जनता दल युनायटेडच्या जागा कमी झाल्या आणि भाजपच्या जास्त झाल्या. तर मागच्या निवडणुकीमध्ये जनता दल युनायटेडच्या जास्त होत्या, भाजपच्या कमी होत्या. तर आता ती प्रोसेस सुरू झालेली आहे बिहारमध्ये की आता याच्यानंतरच्या निवडणुकांमध्ये भाजपच्याच जागा जास्त राहणार आहेत आणि नितीश कुमार यांच्या ज जदयूच्या जागा कमी कमी होत जाणार आहेत. याला अर्थातच आपण अगदी हा एक नियम म्हणून याच्याकडे जरी नाही पाहिलं आपण तरी देखील ज्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे की केंद्राच्या योजना म मोठ्या प्रमाणावरती तिथे द्यायच्या, आता सत्ता आल्यामुळे केंद्राकडून मोठ्या प्रमाणाचा मोठ्या प्रमाणावर निधी बिहारमध्ये मिळणार आहे, त्यातून मोठी विकास कामं अपेक्षित आहेत. तेव्हा हे सगळं झाल्यानंतर लोकांच्या मनावर हे बिंबवण्यामध्ये भाजप नेहमीच यशस्वी ठरतो की ही सगळा विकास जो आहे तो आम्ही केलेला आहे. म्हणजे भाजपचं केंद्रामध्ये सरकार असल्यामुळे बिहार विकसित विकासाच्या मार्गावर निघालेला आहे. त्या ह्याच्यामध्ये जनता दल युनायटेडचा फार काही श्रेय देण्याचा या पक्षाचा स्वभाव नाही आणि तो राजकीय पक्षांचं ते त्यांची त्यांची ती स्ट्रॅटेजी आहे. तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती या हे जे काही प्रवेश पक्षप्रवेश सुरू आहेत भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर, आणि मला तर असं वाटतं की बिहारच्या निवडणुकीचा देखील परिणाम याच्यामध्ये आहे. कारण आता इच्छुकांची जी काही संख्या आहे, इच्छुक जे उमेदवार आहेत ते बहुतेक भाजपकडेच वळलेले आहेत. त्यामुळे एकेका वॉर्डामधून, एकेका गटामधून, एकेका गणामधून एक म्हणजे पाच पाच सहा सहा दहा दहा इच्छुक उमेदवार भाजपकडे तिकीट मागण्यासाठी इच्छुक आहेत आणि ते इतर पक्षांना दुय्यम स्थान देत आहेत. तेव्हा लक्षात घ्यावं आपण की इतर पक्षांची स्ट्रॅटेजी या निवडणुकांमध्ये काय असायला हवी, आपल्याला आपण ज्याला काय म्हणतो की अगदी याकडे बारकाईने आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. कारण असं आहे की आता जर भाजपकडेच हे सगळा ओढा उमे इच्छुक उमेदवारांचा असेल तर इतरांना ते उमेदवार मिळणार आहेत की नाही, म्हणजे इतरांना या निवडणुकीत उभे करण्यासाठी उमेदवार मिळणार आहेत की नाही, म्हणजे भाजपच्या सहयोगी पक्षांमध्ये. आणि हे जे काही सुरुवातीपासून सांगितलं जात आहे की आमची युती ही सगळीकडे आहे, काही ठिकाणी जिथे अगदीच अटीतटीचं असेल तिथे आम्ही स्वतंत्र लढू किंवा, तर या सगळ्या गोष्टी नजीकच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. काही प्रमाणामध्ये बंडखोरी पण होणार आहे. तेव्हा थोडंसं तिकीट वाटपापर्यंत आपल्याला हे बघायला लागणार आहे. कारण होतं आहे असं की संभाजीनगर असेल किंवा कुठल्याही मुंबई असेल, पुणे असेल, जागा ह्या ज्या प्रमुख शहरांमधलं जे जागा वाटप आहे त्याच्यासाठी हे तिन्ही पक्ष म्हणजे तिन्ही पक्ष एकत्र बसून ते सगळं स्ट्रॅटेजी ठरवत आहेत. परंतु या स्ट्रॅटेजी ठरवताना हे तिन्ही पक्ष एका पातळीवर नाहीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा वरचष्मा भाजपचाच या निवडणुकांमध्ये राहणार आहे. कारण आपण बघितलं आता की Eknath Shinde असतील किंवा अजित पवार असतील तर यांच्या पक्षांमधून इकडे भाजपमध्ये जाणाऱ्यांचा ओघ वाढत चाललेला आहे. आणि ज्या ज्या लोकांना यांनी घेतलेलं आहे तिकडे, म्हणजे आता आपण म्हणतो की दादा भुसेंच्या मतदारसंघामध्ये पण प्रवेश दिला गेला. संभाजीनगरमध्ये राजू शिंदे यांना प्रवेश दिला गेला. तर ह्या ज्या काही घटना घडत आहेत, तर हे नेते म्हणजे विधानसभेच्या निवडणुका लढवलेले नेते आहेत, यांच्या यांना बऱ्यापैकी मत मतदान त्या त्या मतदारसंघांमध्ये झालेलं आहे आणि किमान निम्म्या शहरावरती या मंडळींचा चांगल्यापैकी प्रभाव आहे. सगळ्या वॉर्डांमध्ये कार्यकर्ते आहेत, त्यामुळे हे आणि हे सिनियर नेते आहेत, यांना केवळ या निवडणुकीच्या पुरतं ते त्या प्रवेश दिला गेला आहे असंही मानायचं काही कारण नाही. मुळामध्ये जो काही यांचा डी एन ए आहे की ते निवडणुकीपुरते इतर पक्षात गेले किंवा अपक्ष लढले हा भाग निराळा आहे, परंतु डी एन ए जो आहे तो भाजपचा होता आणि त्यामुळे त्यांना तिसऱ्यांदा प्रवेश द्यायला सुद्धा पक्ष नेतृत्वाला काही वाटलेलं नाही आहे. या निवडणुकांमध्ये जसं विधानसभा निवडणुकीच्या आधी पक्षांतरं झाली तशी या निवडणुकांमध्ये आता दिसत आहेत. त्यावरून धुसफूस जी सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये भाजपचा वर्चस्व राहील असं मला सध्या तरी वाटतं. काय वाटलं आपल्याला या विश्लेषणाबद्दल? आपण निश्चित आधुनिक केसरीच्या वेबसाईटला भेट देऊन आपल्या.